नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आहे. मुंबईहून बारामतीला जात असताना हा अपघात झाला. लँडिंग करताना हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. अजित पवार यांच्यासोबत काही जण या विमानात असल्याची माहिती मिळत आहे. लँडिंग दरम्यान हे विमान शेतात कोसळले. घटनास्थळाचे फोटो बघता विमानातून धूर निघत आहे. हे छोटे विमान असून अजित पवार कायमच या विमानाने प्रवास करत. जिल्हा परिषदेच्या रणधुमाळी दरम्यान गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांचे दौरे सुरू होते. आज सकाळी बारामतीमध्ये अजित पवारांची सभा होती. मात्र बारामतीमध्ये पोहोचण्यापूर्वीच हा विमान अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार हे अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. सध्या विमानाची आग विझवण्याचं काम सुरू असून या अपघाताची माहिती मिळताच यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या रुपाली पाटील यांनी म्हटलं की, आम्हाला या घटनेमुळे मोठा धक्का बसला आहे. सुदैवाने कोणालाही मोठी हानी झाली नसल्याचे दिसत आहे. अजित पवारांच्या बाबतची माहिती आम्ही घेऊ. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादांची धावपळ सुरू आहे. असं कळत आहे की लँडिंगच्या वेळी काहीतरी बिघाड होऊन हा अपघात झाला आहे. 4 ते 5 जण जखमी असल्याचीही माहिती मिळत असल्याचे रुपाली पाटील यांनी म्हटलं. अजित पवारांच्या विमानाच्या अपघाताची काही व्हिडिओ पुढे आले असून विमान जळून खाक झालं आहे. या विमानात प्रवास करणारे काही जण जखमी असल्याची माहिती मिळत आहे. फोटो आणि व्हिडिओवरून स्पष्ट होत आहे की हा अपघात मोठा आहे. अजित पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती पुढे येत आहे. या अपघाताची धक्कादायक अशी फोटो पुढे येत आहेत. बारामती विमानतळावर लँडिंग होत असताना हा अपघात झाला. अजित पवार यांचे काही PA आणि बॉडीगार्ड या विमानात होते अशी माहिती आहे. या अपघाताची माहिती मिळताच अजित पवार यांचे निकटवर्तीय बारामती विमानतळाकडे जमत आहेत. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू करण्यात आलं. अजित पवार यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचीही माहिती मिळत आहे. हे विमान बारामती विमानतळावर उतरत असताना अपघात होऊन जवळच्या शेतात कोसळले. या अपघातात अजित पवार यांच्यासह एकूण 6 जणांचा मृत्यू झाला आहे. DGCAने या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.